राणाला कामठी में आपका स्वप्न घर अब हो रहा है संभव। आओ जीवन के ख्वाब को सच करें। हमारे पास आपके लिए स्थानिक प्लॉट हैं। यहां आपको मिलेगा सीमेंट सड़कें जिनमें पेवर ब्लॉक्स लगे हैं, अंडरग्राउंड इलेक्ट्रिफिकेशन, विकसित बागवानी और ओपन एयर जिम। सपनों का घर अब होगा संभव, क्योंकि ये है आपके बजट के अंदर।
माननीय पोलीस आयुक्त डॉक्टर रविन्द्र कुमार सिंघल, नागपूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली कामठी येथील पोलीस वसाहत परिसरात आज दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम मैत्री संस्थेच्या सहकार्याने आयोजित करण्यात आला. संध्याकाळी हा कार्यक्रम झाला असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद पोरे, पोलीस ठाणे navin kamptee तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत जुमडे, पोलीस ठाणे juni kamptee यांच्या अध्यक्षतेखाली व प्रमुख अतिथीच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले. कामठी शहर ट्रॅफिक विभागाचे पोलीस निरीक्षक नितीन पतंगे सोबतच juni kamptee आणि navin kamptee पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी कर्मचारी सोबतच कामठी शहरातील पर्यावरण प्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले. पोलीस विभागाच्या वतीने हा कार्यक्रम भविष्यातील हरित नागपूर शहराच्या दिशेने एक सकारात्मक आणि प्रेरणादायी पाऊल मानला जात आहे.
अ, माननीय पोलीस आयुक्त नागपूर शहर रविन्द्र कुमार सिंघल सर यांच्या संकल्पनेतून मैत्री अ, परिवार ग्रुप अ, यांच्या सहयोगाने अ, पूर्ण नागपूर शहरामध्ये पोलीस ठाणे तसेच पोलीस वसाहतीमध्ये अ, अ, झाडे रोपण, वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज रोजी आयोजित करण्यात आला होता. त्या अनुषंगाने आज अ, navin kamptee पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये तसेच पोलीस वसाहतीमध्ये अ, एकूण आज पंचवीस झाडं, वेगवेगळ्या प्रकारची झाडे, नारळ असेल, चिकू असेल, अ, आंबा असेल, वड असेल, पिंपळ असेल, अशा विविध पंचवीस झाडांचं आज वृक्षारोपण करण्यात आलं आहे. सदरचं वृक्षारोपण अ, navin kamptee पोलीस, मी स्वतः, अ, juni kamptee पोलीस स्टेशनचे अ, पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, श्री प्रशांत जुमडे साहेब, वाहतूक विभागाचे पतंगे साहेब, तसेच आपल्या अ, कामठीतील अ, ज्येष्ठ नागरिक, पत्रकार बंधू तसेच वृक्षप्रेमी यांच्या सहयोगाने आज आम्ही सदर परिसरामध्ये अजून पंचवीस झाडे रो वृक्षारोपण केलेले आहे. तसेच सदर झाडांना <clears throat> tagging, Google tagging देखील करण्यात आलेले आहे. त्या <clears throat> टॅगिंगमुळे अ, सदर वृक्षाची बाबा पुढील भविष्यामध्ये वर्षानंतर, सहा महिन्यानंतर, दोन महिन्यानंतर काय स्थिती आहे हे सुद्धा आपल्याला कळण्यास अ, सहज सोपं होणार आहे. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त यांच्या संकल्पनेतून सदरचा हा कार्यक्रम आज वृक्षारोपणाचा राबवण्यात आलेला आहे. धन्यवाद.
Welcome to M N M Bright English Medium School, जहां आपको क्वालिटी एजुकेशन, क्वालिफाइड और डेडिकेटेड टीचर्स, सेफ और सपोर्टिव एनवायरनमेंट के साथ मिलेगा इस्लामिक कल्चर और बच्चों के माइंड और फिजिकल ग्रोथ के लिए multiple activities. Building a prosperous community, inspiring a better future.
नया फोन लेने के बारे में सोच रहे हो?
तो सीधे चले आइए ओमकार मोबाइल।
यहाँ आपको मिलेंगे सभी ब्रांड्स के नए मोबाइल और वो भी जीरो परसेंट फाइनेंस के साथ, और साथ ही पाइए सरप्राइज गिफ्ट भी।
तो आज ही आइए ओमकार मोबाइल, गुजरी बाजार चौक, कामटी। इस वीडियो के प्रायोजक है अब अपने घर को बनाए स्मार्ट और सुविधाजनक।
सुरेश इलेक्ट्रॉनिक्स। ले जाइए सभी ब्रांड्स के होम अप्लायंसेस, वो भी जीरो परसेंट फाइनेंस पर।
हमारा शोरूम आज ही विजिट करें।
बैंक ऑफ महाराष्ट्र के सामने, कामटी।